दादा, आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जुन्नर तालुक्यात पर्यटनाविषयी मीटिंगचं आयोजन केलं गेलं होतं. पर्यटनाविषयी तुम्ही जुन्नर तालुक्यात अनेक वर्षापासून काम करताय, तुम्हाला बोलवणं होतं का? आणि एकंदर आशाताईंनी केलेली निदर्शनं, त्यांना दवाखान्यात ॲडमिट करावं लागणं, या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहताय?
अतिशय गंभीर बाब आहे आणि या तालुक्याच्या आमदारांनी सर्वांची फसवणूक केलेली आहे. पहिली फसवणूक स्वतःच्या मंत्री म्हणजे ज्या पक्षाचे नेते आहेत अजितदादा पवार यांची फसवणूक अतुल बेनकेंनी केली. पर्यटनाची जर मिटिंग जर तुम्ही लावताय शासकीय, अशा वेळेला त्यांची जबाबदारी की हा पर्यटन तालुका 2018मध्ये कोणी केला तर तो शरद सोनवणेंनी केला. मग त्याचं पहिलं प्रमुख आमंत्रण शरद सोनवणे पाहिजे होतं. दुसरं आमंत्रण आमचे सहयोगी ज्यांच्याबरोबर आम्ही काम करतो, ॲक्च्युली ही पार्टी आता देशात आणि राज्यात काम करते ती भारतीय जनता पार्टी आहे आणि त्या खात्याच्या कामकाजामध्ये पर्यटन म्हणून भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख म्हणून आशाताई बुचके यांना त्या ठिकाणी निमंत्रण करायला पाहिजे होते. आणि पर्यटन हा असा विषय आहे की याच्यामध्ये सर्व लोकांचा समावेश व्हायला पाहिजे होता, पण यांनी ही मीटिंग स्वतःपुरती केंद्रित केली, आम्हाला बोलवलं नाही. यांना नक्की काय साध्य करायचे, कुठल्या कुठल्या पद्धतीने हे राजकारण करायला निघालेले आहेत? म्हणजे श्रेयवाद जर तुम्ही घाणेरड्या पद्धतीने घेणार असाल तर लोक तुमच्यावर मात्र निंदा करतील, तुम्हाला मात्र या सगळ्या बाबतीमध्ये फार मोठ्या परिणामाला सामोरं जावं लागेल. आशाताईंची जो आजचा उद्रेक केला तो माझ्या दृष्टीने की ज्यावेळी एका शासनाबरोबर थांबायचं, एका शासनामध्ये बरोबर राहायचं, एकत्र म्हणून काम करायचं आणि प्रशासकीय बाबीमध्ये मात्र तुम्ही एकटे श्रेय घेण्यासाठी पळायचं, ही बाब ज्या वेळेला आशाताई बुचकेंच्या लक्षात आली किंबहुना माझ्या लक्षात आली, मी फार उशिरा लोकाल मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम काल पुण्याला असल्यामुळे आज सकाळी महत्त्वाच्या 2-3 जवळच्या दृष्टी असल्यामुळे मला यायला थोडा उशीर झाला, नाहीतर हे विचारण्यासाठीच मी त्या मिटिंगला यायला निघलो होतो, पण त्याच्या आधी हा सगळा प्रकार घडला. पण आशाताईंनी जर पाऊल उचललंय ते माझ्या दृष्टीने अतिशय योग्य पाऊल आहे आणि आमची जी युती आहे त्या दृष्टीने अतिशय गंभीर पाऊल आहे. वास्तविक हे चुका व्हायलाच नाही पाहिजे. आणि अतुल बेनके हे समजा पोरकड आहेत, पण अजित दादा तर हुशार आहेत ना. ज्या व्यक्तिमत्वाने 10 वर्ष तुम्ही महाराष्ट्र राज्याचं अर्थकारणामध्ये तुम्ही ज्या वेळेला तुम्ही बजेट मांडलंय, तुम्ही हुशार आहात, तुम्ही पालकमंत्री चौथ्यांदा झालेले आहेत पुणे जिल्ह्याचे, आणि अशा व्यक्तिमत्वाने त्या ठिकाणी आपण ह्या मिटिंगला सर्वसमावेशी लोक, सर्व माझ्या पक्षाची लोक, पण त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे सरकारच्या सन्मान्य मुख्यमंत्र्यांची माणसं आलीत का, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या असलेल्या पक्षातली माणसं आलीत का, आणि मग राष्ट्रवादीची माणसं आलीत का? हे अजितदादा सुद्धा चुकावं. माझ्या दृष्टीने ही बाब अतिशय चुकीची आहे. आणि आशाताईंना वास्तविक तसं काय कारण म्हणून तुम्ही पोलीस त्या ठिकाणी आले, आंदोलन केलं म्हणजे काय चूक केली का? ही लोकशाही नाही का?